तर तिनं मराठी मीडियममध्ये असताना सुद्धा NEET सारख्या विषयामध्ये फ्रेशमध्ये 668 गुण मिळवलेले आहेत. तर तू घरी किती वेळ अभ्यास करायची?
घरी अभ्यासाचा वेळ तसा फिक्स नव्हता, पण रोजचं टार्गेट ठेवून तेवढे चॅप्टर्स कंप्लीट करायचे. मग टाईम भरपूर लागला तरी पण.
आणि कोणत्या वेळेला तू अभ्यास करायची?
मी सहसा रात्री, सकाळी नाही व्हायचा, त्याच्यामुळे रात्री क्लास संपल्यावर.
तर वर्गातल्या एक्झामचा, वर्गामध्ये होणाऱ्या टीचिंगचा तुला कसा फायदा झाला?
क्लासमध्ये टीचिंग तर समजायची पूर्ण, म्हणजे घरी जाऊन जास्त रिवाईज करायची गरज नाही पडली. कॉन्सेप्ट सगळ्या क्लासमध्येच क्लिअर व्हायच्या. आणि टेस्टचा तर भरपूर यूज झाला, म्हणजे टॉपिक वाईज पण एक्झाम होत्या आठवडाभर आणि PCBचे पण बराच यूज झाला. म्हणजे चुकलेले क्वेश्चन्स रिवाईज केले तर बुकची पण म्हणजे जास्त गरज नाही पडली नंतर.
तर तू NCERTला बायोलॉजीचं कशा पद्धतीने रीडिंग केली?
NCERT line to line revise केली. मेन प्रेफरन्स बायोचा NCERTलाच दिला होता.
तर तुला या आमच्या क्लासमध्ये ज्या PCBच्या टेस्ट व्हायच्या, बायोलॉजीच्या टेस्ट व्हायच्या, त्याच्यामध्ये किती मार्क येत होते आणि आता त्याचे कसे वाढले?
क्लासच्या टेस्टमध्ये बायोमध्ये माझा स्कोअर 320पर्यंतच यायचा, पण मेन एक्झाममध्ये 345 आला.
आणि PCBला किती येत होता आणि किती आला?
PCBचा टोटल स्कोअर 590च्या आसपास यायचा, पण मेन एक्झाममध्ये चांगला आला.
तर हे कशामुळं असं झालं?
कारण क्लासमधले पेपर्स बरेच टफ होते आणि क्वेश्चन्स पण खूप डीपमध्ये विचारलेले असायचे.
आता हे जे मुलं NEETची परीक्षा देणार आहेत यांच्यासाठी तू काय सांगू इच्छित?
यांच्यासाठी तर म्हणजे ज्या नवीन बॅचेस येणार आहेत त्यात नॉन सेमीच्या मुलांना मी म्हणजे सांगेल, त्यांनी असं स्वतःचा कॉन्फिडन्स नाही सोडला पाहिजे. या अगोदर त्यांनी इतकं कॉम्पिटिशन कधी पाहिलेलं नसते, पण म्हणजे कॉन्फिडन्स जर लूज नाही केला तर ते पण चांगलं करू शकतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, तर NEET सारख्या परीक्षेमध्ये तुमचं मीडियम महत्त्वाचं नाही.